वाल्मिक कराड जसे घरचा जे नोकर होता त्यांच्याकडे 4000 कोटीची प्रॉपर्टी आहे, पण आज माझ्या मुलग्याकडे एक रुपयाची सुद्धा एक गाडी पण नाही आहे त्यांच्या नावावरती, मुलग्याच्या नावावरती एक गाडी सुद्धा नाही, माझ्या नावावरती नाही. बेटी को 75,000 मिलने वाले और मेरे को 1.25 लाख रुपए मिलने वाले. 1.25 लाख रुपए में क्या होता है आप बताइए. हाँ, हाई कोर्टामध्ये जाणार, जरी वाटेल तो मैं सुप्रीम कोर्टामध्ये पण जाणार. देते मतलब नहीं, नहीं देते होते तो ये पोटगी लेने की जरूरत क्या पड़ती है, कोर्ट जाने की जरूरत क्यों पड़ती?
कौटुंबिक न्यायालयाच्या निर्णयानंतर Karuna Munde यांनी आपण हा लढा जिंकल्याचं म्हटलंय. पण आजचा आदेश फक्त अंतिम देखभालीसाठी रक्कम देणं याबाबत इतकाच आहे, जो केवळ आर्थिक निकष लक्षात घेऊन पारित केलेला आहे, असं Dhananjay Munde यांच्या कार्यालयानं म्हटलंय. तर Anjali Damania ज्या संतोष देशमुख प्रकरणात मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत, त्यांनी न्यायालयाच्या निर्णयावर करुणा मुंडेंचं अभिनंदन केलंय. पत्नीचा छळ करणाऱ्याला मंत्रिमंडळात ठेवणार का, असा सवाल करत तृप्ती देसाईंनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. काय आहेत या घडामोडी, पाहूया सविस्तर. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री Dhananjay Munde यांच्याबाबत वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं एक निर्णय दिला, ज्यानुसार Dhananjay Munde यांनी करुणा यांना दर महिन्याला 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. Karuna Munde यांनी Dhananjay Munde यांच्या विरोधात घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत 2022 मध्ये तक्रार दिली होती. त्यानंतर गुन्हा दाखल झाला होता. यात करुणा यांनी मासिक पोटगीची मागणी केली होती. यावेळी करुणा यांनी Dhananjay Munde यांच्यावर मारहाणीचा आरोपही केला होता. त्यामुळे कौटुंबिक हिंसाचार झाल्याचं बोललं जात आहे. पण या सगळ्या कोर्टाच्या निकालावर Dhananjay Munde यांच्याकडून स्पष्टीकरण आलंय. त्यांनी दिलेल्या निवेदनात मुंडे यांनी कौटुंबिक हिंसाचाराचे आरोप फेटाळलेत. वांद्रे इथल्या कौटुंबिक न्यायालयानं या प्रकरणात पोटगी संदर्भात निर्णय दिलाय, अशी माहिती Dhananjay Munde यांच्या वकिलांनी दिली आहे. Dhananjay मुंडेंच्या कार्यालयाकडून आलेल्या निवेदनात काय म्हटलंय ते आधी पाहूया. करुणा शर्मा आणि Dhananjay Munde यांच्यातील व्यक्तिगत कौटुंबिक न्यायालयात सुरू असलेल्या खटल्याप्रकरणी न्यायालयानं कोणत्याही कौटुंबिक हिंसाचाराचा निष्कर्ष काढलेला नाही. आजचा आदेश फक्त अंतिम देखभालीसाठी रक्कम देणं याबाबत इतकाच आहे, जो केवळ आर्थिक निकष लक्षात ठेवून पारित केलेला आहे. कथित हिंसाचाराच्या कोणत्याही आरोपावर आधारित नाहीये. Dhananjay Munde यांनी स्वतः ते शर्मा व मुले यांच्याबरोबर लिव्ह इन मध्ये असल्याबाबतची यापूर्वीच कबुली दिली आहे. तोच या आदेशाचा आधार आहे. माध्यमांना विनंती आहे की जबाबदारीनं व अचूक वृत्तांकन करावं आणि आदेशाबाबत कोणत्याही दिशाभूल करणाऱ्या खोट्या वृत्तांकनापासून दूर राहावं. कोणत्याही मीडियाच्या व्यक्तीला काहीही शंका असल्यास ते रिपोर्टिंग करण्यापूर्वी वकिलांकडून स्पष्टीकरण मागू शकतात आणि असे स्पष्टीकरण देऊनच बातम्या प्रसिद्ध कराव्यात, असं आवाहनही मुंडे यांच्या कार्यालयानं केलंय. विनाकारण कुणाचीही बदनामी करणारं वृत्त देऊ नये, असंही त्यांनी म्हटलंय. तर या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी एक ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी म्हटलंय, Karuna Munde या फॅमिली कोर्टात 4 फेब्रुवारी रोजी केस जिंकल्या, त्याबद्दल एक स्त्री म्हणून त्यांचं अभिनंदन. मी वैयक्तिक विषयावर बोलत नाही आणि ही वैयक्तिक टीका नाही याची नोंद घ्यावी. करुणा ह्या Dhananjay Munde यांच्या पहिल्या पत्नी आहेत. त्यांना मारहाण झाली आहे आणि देखभाल खर्च देण्यात यावा आणि कुठल्याही प्रकारची दुखापत करण्यात येऊ नये असे निर्देश आणि 1,25,000 रुपयांचा मासिक खर्च देण्यात यावा असे निर्देश कोर्टाने दिलेत, असं ट्विट दमानिया यांनी केलंय. तर घरगुती हिंसाचार प्रकरणात Dhananjay Munde दोषी आहेत, त्यांच्या पापाचा घडा भरलाय, पत्नीचा छळ करणाऱ्याला मंत्रिमंडळात ठेवणार का असा सवाल करत Dhananjay Munde यांचा तातडीने राजीनामा घेणं गरजेचं असल्याचं तृप्ती देसाईंनी म्हटलंय.
करुणा शर्मा या अनेक नेत्यांकडे न्याय मागण्यासाठी धनंजय मुंडेंच्या विरोधात गेल्या, अनेक ठिकाणी अर्ज दिले, परंतु त्यांना कुणीच मदत केली नाही. शेवटी त्या न्यायालयाची लढाई लढल्या आणि गेल्या 3 वर्षापासून ही लढाई सुरू होती. आज न्यायालयाची लढाई जी आहे ती करुणा शर्मा यांनी जिंकलेली आहे. त्या वारंवार सांगायच्या की मी करुणा शर्मा नाही तर करुणा Dhananjay Munde आहे, मी करुणा धनंजय मुंडेंची जी आहे ती पहिली पत्नी आहे, असं त्या आवर्जून सांगायच्या. परंतु आज कोर्टाने त्यावर शिक्कामोर्तब केलं, त्यांना पोटगी देण्याचेही आदेश दिलेले आणि धनंजय मुंडेंना जे आहे ते हिंसाचाराच्या प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आले. त्यामुळे आपण बघतोय की धनंजय मुंडेंचा पापाचा घडा जो आहे तो आता भरत आलेला आहे. ही पहिली अशी कोर्टाची ऑर्डर आहे जी सकारात्मक आहे, ज्याच्यामध्ये Dhananjay Munde दोषी ठरलेले आहेत. वाल्मिक कराड आणि ही जी टोळी आहे ही धनंजय मुंडेंच्या राजकीय आशीर्वादानं काम करत होती, जी आता सध्या जेलमध्ये आहे. त्यांच्यावर वेगवेगळे आरोप झाले, परंतु धनंजय मुंडेंनी नैतिक जबाबदारी म्हणून कुठेही राजीनामा दिला नाही. परंतु मला आता मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणात आता धनंजय मुंडेंना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. Dhananjay Munde तुमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, मग पत्नीची हिंसाचार करणारा पती जो तुमच्या मंत्रिमंडळात मंत्री आहे त्यांना तुम्ही मंत्रिपदी ठेवणार आहे का? त्यांचा तातडीनं तुम्ही राजीनामा घेणं गरजेचं आहे.
दरम्यान Dhananjay Munde यांनी करुणा शर्मा यांच्यासोबत माझे 2003 पासून परस्पर सहमतीनं संबंध आहेत अशी जाहीर कबुली 12 जानेवारी 2021 रोजी दिली होती. याबाबत त्यांची एक FBवर पोस्ट आहे. करुणा शर्मा यांनी मुंडेंवर बलात्काराचे आरोप केल्यानंतर त्यांनी ही कबुली दिली होती. पण आता न्यायालयानं करुणा शर्मा याच Dhananjay Munde यांच्या पहिल्या पत्नी असल्याचं न्यायालयासमोर आल्यानं पोटगीचा आदेश देण्यात आलाय. हे सगळं प्रकरण Dhananjay Munde यांच्या वैयक्तिक आयुष्याशी संबंधित असलं तरी एका मंत्र्यावर होणारे आरोप असल्यानं याची मोठी चर्चा होतीये आणि त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणीही होतीये. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.